स्वप्नांच्या मार्गावर चालत असताना, ध्येय साध्य करत असताना, आज नाहीतर उद्या तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुम्हाला थांबण्यास सांगेल. प्रत्येक गोष्ट तुम्हाला हार मानायला भाग पाडेल. प्रत्येक गोष्ट तुमची मर्यादा तपासेल. पण ते ठीक आहे. परीक्षा देणेही गरजेचं आहे, त्याने तुम्ही अधिक मजबूत बनता. रडणंही गरजेचं आहे, ते दाखवतं की तुम्हाला ते किती हवं आहे. हार मानायची इच्छा होणं ठीक आहे. यशस्वी झालेला प्रत्येक माणूस यातून गेलेला असतो. वाईट परिस्थिती येईल, सगळीकडे अंधारून येईल, ते तुम्हाला जमिनीवर पाडतील. पण हा काळ कायम राहायला आलेला नाही, तो निघून जाण्यासाठी आलेला आहे. कधी कधी हवं ते न मिळणं हे तुमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान अनुभव ठरू शकतो. कधी कधी प्रचंड वेदना ही जगातील सर्वात मोठी शिकवण असू शकते. कारण जेव्हा लोक यशस्वी होतात तेव्हा ते आनंद साजरा करतात, पण अपयशी झाले की ते विचार करतात आणि बदल तेथूनच घडतो. काय होईल जर प्रत्येक उद्भवणारी समस्या तुमच्यासाठी एक आशीर्वाद असेल? काय होईल जर प्रत्येक संकट दिलेली एक भेट असेल? काय होईल जर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट नियोजनबद्ध असेल, अगदी तुम्हाला होणाऱ्या वेदनाही? नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक समस्या, प्रत्येक संकट हे तात्पुरते असते, पण तुम्ही कायम आहात. तुमच्या मनाची शक्ती निरंतर आहे आणि हे तुमच्यापासून कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. तुमच्यासाठी कोणताच शेवट नाही जोपर्यंत तुम्हाला हवी असलेली गोष्ट तुम्ही मिळवत नाही. जर तुम्ही पुरेसा धीर धरू शकलात तर तुम्ही येणाऱ्या प्रत्येक संकटावर, परिस्थितीवर मात करू शकता. कारण या अडथळ्यांपेक्षा तुम्ही खंबीर आहात. तुम्ही जितकं समजता त्यापेक्षा तुमच्याकडे जास्त क्षमता आहेत. तुमच्या जीवनाच्या पुढील स्तरावर जाण्याचा मार्ग म्हणजे पुढे चालत राहणं. चालत राहा, पळत राहा, पाऊल पुढे टाकत राहा, कितीही अंधार असला तरी. कारण जेव्हा तुम्हाला वाटतं की सर्व काही हरवलं आहे, तेव्हा लक्षात ठेवा की विजय जवळ आहे. तुम्ही खाली पडलात हे तुमच्या हातात नाही, पण पुन्हा उठणं तुमच्या हातात आहे. तुम्ही स्वतःला वचन द्या, आजपासून तुम्ही पराभूत होणार नाही. जर तुझ्यात जिद्द असेल आणि आत विश्वासाची ज्योत तेवत असेल, तर मार्गात ठेच लागली आणि तू हजार वेळा नाकारला गेलास तरी हे तुला कुठे जाणवणार आहे. आणि ध्येय गाठायची तुझी इच्छा खरी असेल तर छाती ठोकून सांग, जग तुला नमावेच लागेल. तू फक्त आपल्या विश्वासावर ठाम राहा. तू फक्त आपल्या विश्वासावर ठाम राहा.
ज्याने जग बदलले त्याला आधी नकारच मिळाला, अपमानांचे हार मिळाले आणि टोमण्यांचे उपहार मिळाले. प्रवाहाच्या विरुद्ध पोहताना लाटांवर तू मात कर. तू अविश्वासातही विश्वास निर्माण कर. हातात विजयाची मशाल घेऊन उजळून काढ सारं रान, तेवत राहील मशालही. तू आपल्या विश्वासावर फक्त ठाम राहा. तू आपल्या विश्वासावर ठाम राहा. तुझे स्वप्न तूच निवड, त्याला शिस्त, मेहनत आणि सातत्य यांच्या धाग्यांनी विण. तू नायक आहेस विजय गर्जनेचा, तुला अंगाई गीताची काय गरज. तोडून साऱ्या बेड्यांना झटकारून दे पिंजऱ्याला, वर बघ सारे आसमंत आहे तुला भरारी घ्यायला. आजपासून नव्या युगाची सुरुवात कर, आजपासून नव्या शक्यता तूच निर्माण कर. मग शक्य आहे सगळं, फक्त आपल्या विश्वासावर ठाम राहा. तू आपल्या विश्वासावर ठाम राहा.